नमस्कार आणि आनंद वाटतोय की आपण आपल्या भाषेच्या भाषेचा गौरव करण्याच्या निमित्तानं सगळेजण इकडे जमलो आहे पण भाषा रोज बोलायची आणि एखाद्या दिवशी फक्त तिचा अभिमान बाळगायचा अशी गोष्ट गोष्ट नाही मला वाटतं तर तिचा अभिमान रोज बाळगला पाहिजे आणि ती अभिमानानं बोलली पाहिजे आणि परवा पुण्यात एका कार्यक्रम सूत्रसंचालकानं मैसर होते सगळे होते त्यांनी विचारलं की तुला काय वाटतं भाषा किती दिवस टिकेल मराठी तर मला जरा चिंताही वाटली हसू आलं की भाषा किती दिवस टिकेल असा प्रश्न खूप वर्षांपासून भेडसावते खूप मोठमोठ्या मुट -मुट दिग्गजांनी भाषेचे भाषेबद्दलची चिंता व्यक्त केली आणि भाषा टिकेल काय नष्ट असतो मराठीची पडझड होते असं वाटत राहतं भाषा भाषा संपण्याचं जे काही कारण असतं जगभरातली एखादी भाषा कुठलीही संपली असेल भाषा जन्माची आणि भाषेच्या मृत्यूची प्रक्रिया खूप प्रदीर्घ असते म्हणजे माणूस एखादा एक जीव एका दिवशी जन्मतो एका क्षणी जन्मतो आणि एका क्षणी मरून जातो पण भाषा जन्मायला पण मला वाटतं पाचशे हजार वर्ष लागत असतील आणि मरायला पण प्रदीर्घ काळ लागतो एकदाच जर आपले दहा करोड माणसं मारून टाकले तर मराठी लगेच मरेल पण कुठल्याही कोपऱ्यात मराठी माणूस जिवंत आहे तर भाषा जगते पण भाषा मरण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू कधी होते त्याचा अंदाज कधी कधी बांधता येतो भाषा बेइज्जत व्हायला लागली की भाषा मारायला सुरुवात होती आणि आपली मराठी बेइज्जत होती ह्याची चिंता मला खूपदा वाटत राहते की मराठी बोलायला लाज वाटते मध्ये मध्ये इंग्लिश बोललं की वाटतं ते भारी काहीतरी म्हणजे म्हणजे मोराला पिसरा असतो तसा माणसांना इंग्लिशचा तोरा असतो इंग्लिश बोलला तर जास्त वाटत राहतं तर मला तर खूप काळजी वाटते की आपण अभिमानानं बोललं पाहिजे मोबाईल फोन केला की मला वाटतं सगळेजण ऐकत असोत फोन लागला नाही आउट ऑफ ब्रिज असेल तर ते फोन ज्यानं कोणी मराठीत खूप फनी आहे आणि पडझड कशी होते त्याचं एक ते उदाहरण आहे तर फोन नाही लागला तर ते बाई तिकडून म्हणते की आपण ज्यांना फोन करत आहात आपल्याला बोलत आहे असं बोलते आपण ज्यांना फोन केला आहे तो कोणाशी बोलत आहे त्यात उद्गार पण नाही प्रश्न पण नाही पण इथं काय नसलं त्याचा उच्चार मराठी माणसाला असं कळतं की आपण ज्यांना फोन केला आहे ते कोणाशी बोलत आहे ते आपल्यालाच विचारते तरी, तरी बोलत आहेत ते हिंदीतून डायरेक्ट कोणीतरी केलंय तर आपण ज्यांना फोन केला आहे ते कोणाशी तरी बोलत आहेत असं पाहिजे ते पण आपण ऐकतो आपल्याला काय वाटत नाही विशेष आपल्याला मराठी माणसाची सवय आपल्याला हिंदीच चालतं उद्या आम्ही सगळ्यांनी हिंदी पिक्चर केले तरी तुम्ही बघणार मराठी नाही केली तरी काय फरक पडणार नाही त्यामुळं सगळी दिग्गज मंडळी आहेत गेली आणि आनंद वाटतोय खूप कविता आहेत ज्या वाचू वाटतात इतक्या मोठमोठ्या लोकांच्या पण माझ्या एक आवडती कवी आहे आणि आवडता कवी अरुण हो, कोलडकर मजनू एका मजनू एका वाळवंटाकडे गेला मजनू एका डोंगराकडे गेला मजनू एका खजुराच्या झाडाकडे एका हरणाच्या कळपाकडे गेला मजनू त्यांच्या मुख्य काळविटणीला भेटला मजनू काही कबूतर आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी आणली आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी लैला सगळ्यांनी त्याला थोडी थोडी लैला दिली कुणी मुडभर कुणी चारदोर चारदोर कणच फक्त आपापल्या ताकदीप्रमाणे तरी त्याची तरी त्याची झोळी रिकामीच राहिली काही दिवस मजनू भल्या पहाटे उठून रोज नेमानं अगदी फाटकी चाळण घेऊन एका नदीकडे जायचा आणि अंधाड पळेस तोर छाननी करायचा घसरत्या वाळूची वाहत्या पाण्याची लयलेचे दोन कण तरी चमकदार आपल्याला मिळतील या आशेनं मजनूच्या केसात एका चुन्नीनं खोपा केला एका तिरसट फुरशाकडून लॅम आणि ए ही दोनच धूळाक्षरं तो शिकला आणि नस्तलीक लिपीत ती दोन अक्षरं तो बोटानं वाळूत किंवा हवेतल्या हवेत, हवेत पुन्हा पुन्हा गिरवायचा ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळवारपणे रोज लैला उलगडून सांगायचा ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळवारपणा रोज लैला उलगडून सांगायचा तो दगड मजनूला शिकवायचा झोपेतल्या झोपेत लैलो उपनिषद लैलेला लैलेनं भागा किंवा लैलेला लैलेनं गुणा उत्तर मिळतं एकच लैला लैलेतून लैला काढून घेतली तर शिल्लक राहते लैला आणि लैला ही एकच संख्या अशी आहे की जी मजनू अशीही लिहिता येते तो दगड मजनूला आश्वासन द्यायचा आणि म्हणायचा भेटेल तुला लयला भेटेल पण केव्हा लयलेकडे जेव्हा तू पाठ फिरवशील तेव्हा एक म्हातारा विंचू तिथं जवळपास एका दुसऱ्या दगडाखाली राहायचा उपास तापास करायचा आणि ईश्वर चिंतनात सर्व काळ मग नासायचा त्याला खूप दाय यायची मजनूची आणि एक दिवस त्यानं जी काही थोडी बहुत लयला त्याच्या जी काय थोडी बहुत लाईला गुंजबर होती नव्हती त्याच्या नांगीत ती सगळीच्या सगळी देऊन टाकली एका फटक्यात मजनूला आणि आभार मानाला सुद्धा तिथं न रेंगाता तो तीर्थयात्रेला निघून गेला आयुष्यातले उरलेले चार दिवस आता परमेश्वराच्या सानिध घालावेत म्हणून मजनूला दुःख झालं डोंगरा एवढं मजनूला दुःख झालं तुफान अगदी मजनूला दुःख झालं धो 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 त्यात वाहून गेले किती वृक्ष किती उंट किती गोडे किती खांदानं किती डेरे मजनूच्या दुःखानं इरिगेट केला सारा अरबिया आणि त्यातून कालवे काढले किती कवींनी किती दास्तांजींनी कित्येक पटकथा लेखकांनी लैलाला लैलेला भेटायला जाताना वाटेतच भेटली लैला म्हणजे समोरच येऊन उभी राहिली त्याच्या तीही त्यालाच भेटायला येत होती तेव्हा मजनू म्हणाला वाट सोड तेव्हा मजनू म्हणाला वाट सोड बाहेर हो बाजूला हो लैला तिथंच उभी राहिली खालीमान घालून जागच्या जागी तेव्हा तिला वळसा घालून मजनू पुढं निघून गेला लैलेच्या नावाचा जप करीत लैलेला भेटायला धन्यवाद